हां नमस्कार, R.K.Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं मी स्वागत करतो. आणि बघा, आज आपण आंब्याची हार्वेस्टिंग करत आहे. पहाडी लागलेले आंबे आहेत, म्हणजे झाडाला पिकलेले आंबे आहेत आणि झाडाला पिकल्याच्या नंतरच आंबा आपण हार्वेस्टिंग करत असतो. आता आपण बघू शकता की हा हा माझ्या हातामध्ये असलेले हे पहाड आहेत आणि हे करत असलेले केशर आंब्याची हार्वेस्टिंग. आणि या ठिकाणी एका दोन मिनटामध्ये मी कॅरेट या ठिकाणी माझं पूर्ण भरलेलं आहे आणि हा आंबा अद्याप अजूनही खूप भरलेला आहे. केशर आंबा पहाडाला लागल्यानंतर एक अप्रतिम त्याची चव आहे, आपण या बघू शकू. आणि झा कैरीचं वेट साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्राम, इझिली दोनशे ते अडीचशे ग्राम असं आपल्या कैरींचं वेट आहे. आणि केशर आंब्याला
उधर थोड़ा बड़की थोड़ा मधुमक्खी है.
फळांचं राणी उगाच म्हणत नाही, केशर आंबा हा हापूसच्या नंतर खूप अप्रतिम असा चवीला आहे. आणि आता याला आपण काढल्यानंतर हळदीच्या पाण्यामध्ये टाकून त्याला स्वच्छ धुवून नंतर त्याला पेपरची रॅपर करून त्याला आपण पिकवत असतो. आता आपण बघू शकता आणि आंबा कसा पद कशा पद्धतीने पिकवला जातो आणि त्याला पिकवण्याची पद्धत काय हे मी आपल्याला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. आणि सर्व माझ्या बांधवांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपल्याला सदर माझा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.